त्या करा. यामध्ये आपल्याला शेतकऱ्याच्या, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. मागेल त्याला शेततळे केलं, मागेल त्याला ठिबक सिंचन आपण देतोय, शेळी मेंढ्या गाई म्हशीचं आपण जे प्रमाण होतं ते वाढवलेलं आहे, म्हणजे जोडधंद्यासाठी. आणि त्याबरोबर आज आपण धानाला बोनस विदर्भासाठी दिला 20,000 रुपये, आज सोयाबीन आणि कापसासाठी आपण 27,000 रुपये हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत तोही निर्णय घेतला. ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या शेतकरी तो बरा आपला तो त्याचा जीव वाचलेला आहे. त्यामुळे आपल्याला असे शेतकरी, एक एक शेतकरी त्याचं कुटुंब महत्त्वाचं आहे आणि आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या मी पहिल्याच वेळेस बोललो की आपल्याला कशा कमी करता येतील, त्यासाठी जे जे काही उपाययोजना, जे त्यांना जे काही सावकार लोकांच्या माध्यमातून त्यांना त्रास दिला जातो अशा लोकांवर देखील आपल्याला कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील मी दिलेल्या आहेत. आणि यामध्ये शेतकऱ्यांना आपण जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं आपण करू. आपण एक त्यामध्ये तुम्ही देखील काही सूचना असतील तुमच्या त्या करा. यामध्ये आपल्याला शेतकऱ्याच्या, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर आपण सोडणार नाही. म्हणूनच मी माझ्या कालच्या उत्तरामध्ये म्हटलं की आतापर्यंत 1.5 वर्षामध्ये नानाभाऊ जे आकडे मी दिले त्याच्यात एकही आकडा चुकीचा नाही. आतापर्यंत योजना आणि मदत याच्या माध्यमातून जवळपास 44,000 कोटी रुपये आपण 1.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांवर खर्च केलेत. त्यांना मदत करण्याच्या दृष्टीने हे आपण काय त्यांना मेहरबानी नाही, ही आपली जबाबदारी आहे, जबाबदारी आणि सरकार संवेदनशील आहे. त्यामुळे नक्की आपण जे मुद्दा मांडलेला आहे तो अतिशय गंभीर आहे आणि सरकार यापुढे देखील अशाच गंभीरतेने अशा प्रकारचे विषय हाताळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.